मित्रांनो, मानघरचं वादळ देखील सेमीसाठी पात्र झालं आहे. गट क्रमांक तीनमध्ये पाहिला आहे वादळ. दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. सचिन डोंगरे.
अं, कोणता बैल आणला आज?
काजल.
काजल. अं, कितव्या गटात पाहिला?
तेरा.
तेरा नंबरच्या गटात पाहिला आहे बघा. कुणाबरोबर होता पैरास?
मायणीचं वासरू.
बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. गावकरांचा भुंगा देखील सेमीसाठी पात्र झाला. गट क्रमांक सतरामध्ये पाहिला. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय नाव तुमचं दादा?
माझं नाव शिवतेज मोरे, हॉटेल दख्खन पठार नसरापूर, लहान गाडी पळतो.
अं, अं, बैलाचं नाव काय आपल्या?
शिव.
शिव. अं, वय काय आहे शिवचं आपल्या?
चौदा वर्ष चौदा महिने.
हां, आज बकासूर बरोबर पाहिलाय ना?
हो.
अं, कसं काय झालं होतं नियोजन?
नियोजन अं, आम्ही म्हणजे बकासूरबरोबर दिवाळीनंतर पळणार होतो, पण अं, पायऱ्याला थोडी अडचण येत होती.
हां हां हां.
म्हणजे भरपूर जणांना फोन वगैरे करून पैरे देत नव्हते.
हां
दैवत शेटनं दोन पेडगावचे पैरे केलेले, पण नंतर पैऱ्याला माणसं फोन करून पण अं, आज करू उद्या करू अशा अडचण देत होती.
हां.
मग अं, मामांना फोन लावला.
हां.
पहिल्याच फोनमध्ये मामा म्हणले की कुठलं मैदान पळायचं आहे, आणि झाला पायरा.
हां. मग कशी पाहिली गाडी आज? तुमचं स्वप्न एक असेल की बकासूर बरोबर पळायची इच्छा सर्वांची असते.
हो, आम्ही जेव्हा घेतलं तेव्हाच म्हणजे असं अं, हे होतं की सगळ्यांचंच घरातल्यांचं स्वप्न की बकासूरबर एकदा तरी पळावा लवकरात लवकर.
हम्म, हम्म, हम्म.
आणि फुरसुंगीला आम्ही फायनलला फायनलमध्ये होतो.
हां
बकासूर दोन नंबर तासाला होता ना, आम्ही एक एक नंबरला होतो.
हां.
तिथनं पण तेव्हा पण असं वाटलं की बकासूरच्या काळात एकदा पळायचं, आणि ते स्वप्न आज मामांमुळे खरं तर पूर्ण झालं.
हम्म, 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 हम्म. अ, काय वाटतंय आज एवढ्या मोठ्या बैलाबरोबर आपलं वासरू पाहिलंय?
काय ना, आनंदच आहे. आनंद काय,
तर मित्रांनो, दोन दोन नंबरच्या गटामध्ये पाहिलाय. आणि कुठून खरेदी केली होती याची आपण?
ही आपण माळशिरसच्या कडून खरेदी केली.
हम्म, हम्म, हम्म. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, बकासूर पण आत्ताच गट पास झाला आहे. गट क्रमांक दोनमध्ये पाहिला आणि बकासूर आणि फुरसुंगकरांचा शिव पाहिला. बकासूर आपला गट पास झालेला आहे. गट क्रमांक दोनमध्ये सेमीसाठी पात्र झालेला आहे. मित्रांनो, सदामस्त रेटरेकरांचा महिब्या आदत काळात मग एक काळ गाजवला होता, असा महिब्या देखील गट पास झालेला आहे आणि सेमीसाठी पात्र झाला आहे. गट क्रमांक आठमध्ये पाहिलेला आहे आणि त्याच्याबरोबर जलवा पाहिला होता बबलू ड्रायव्हरांचा. रोलीकरांचा चिक्या देखील गटपास झाला बघा.
वासरू आहे बालमाच्या मालकाने.
बर बर. कशा पद्धतीने पळली जोडी काय?
चांगली पळाली, कडेने पळाली, एक नंबर तासाला बैल बाहेरनं पळाला वासरू आपल्या.
चांगली पळली. बर बर. आपल्या बैलाची कुठं कुठं मैदान झाले कसे काय?
मैदान अं, बरीच झाली.
पण तेच की महत्वाची मैदान अशी कुठली?
मग तो सात बाराला राहिला परत ना अजून महिमानगडमध्ये आता चाललेला राहिला.
बर.
आज सहा सात वेळा राहील.
आज काय अपेक्षित?
आज राहणार आहे गाडी.
बर, चालतंय, शुभेच्छा.